बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यातील साळगाव येथील जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 3 मध्ये शिक्षकांची संख्या अपुरी असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पहिली ते सातवी असे एकूण 7 वर्ग असलेल्या शाळेत केवळ 2च शिक्षक कार्यरत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. या गंभीर समस्येमुळे संतप्त झालेल्या पालकांनी ग्रामस्थांनी तातडीने अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक करावी या मागणीसाठी गटविकास अधिकारी कुडाळ यांना निवेदन दिले आहे. विद्यार्थ्यांची एकूण संख्या 42 असताना 7 वर्गांसाठी केवळ 2 शिक्षक असणे हे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी धोकादायक आहे. शिक्षकांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालकांना वाटत आहे. त्यांनी यापूर्वी अनेक वेळा केंद्र प्रमुखांकडे शिक्षकांची मागणी केली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष झाले, त्यामुळे पालकवर्गात तीव्र नाराजी आहे. जर यावर त्वरित उपाययोजना केली नाही तर भविष्यात शाळा बंद आंदोलन करण्याचा इशाराही पालकांनी दिला आहे.
रेडी.
आमची शाळा साळगाव नंबर 3 मध्ये गेली 2 महिने आमच्या शाळेत शिक्षक नाही आहे. आम्ही केंद्रप्रमुखांकडे वारंवार त्याची मागणी केली, परंतु अजूनही शासन स्तरावर आम्हाला काही शिक्षक दिला नाही. म्हणून आज आम्ही श्री BDOकडे आज अर्ज केला आहे आणि आम्हाला लवकरात लवकर शिक्षक नाही मिळाला तर आम्ही शाळा बंद आंदोलन करणार आहोत.
किती दिवसात?
आम्ही आता आजच अर्ज दिला आहे, एक 4 दिवसां एक वाट बघणार आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.